SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. पूर्वेच्या साई विभाग येथील विठ्ठल मंदिरात भव्य शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. वेद इतिहासाचा या संस्थेच्या माध्यमातून 19 आणि 20 फेब्रुवारी असे 2 दिवस हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. शिवजयंती निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनात 350 ते 250 वर्ष जुने शिवकालीन शस्त्रे नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आली आहेत. प्रदर्शनात संग्राहक सुनील कदम आणि राहुल मुरलीधर हे दुर्मिळ शिवकालीन शस्त्रांची माहिती नागरिकांना देत आहेत. बुधवारी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि तहसीलदार अमित पुरी यांनी देखील या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाला भेट दिली. नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कळावेत, त्यांचे विचार स्मरणात राहावे, त्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी ही चांगली संधी आहे. ते या माध्यमातून शिवकालीन शस्त्र पाहू शकतात, अशी प्रतिक्रिया आमदार कथोरे आणि तहसीलदार अमित पुरी यांनी दिली.
याविषयी श्री सुनील कदम आणि श्री राहुल मुरलीधर या दोन शिवकालीन अभ्यासकांनी अत्यंत सुंदर प्रकारचं हे प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अगदी 13व्या शतकापासूनची विविध साम्राज्यांनी शस्त्र वापरली, त्या शस्त्रांचा इथं संग्रह आहे आणि शालेय विद्यार्थ्यांना, विशेषतः इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना आपल्या या ऐतिहासिक शस्त्रांची माहिती इत्यंभूत मिळावी हा त्यांचा मानस आहे. त्या दृष्टीने आणि माननीय श्री किसन कथोरे साहेबांच्या आग्रहाने आम्ही शालेय प्रशासनाला पत्र देणार आहोत. माझं सर्व शालेय विद्यार्थ्यांना आणि शिक्षण संस्था चालकांना, शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि प्राचार्यांना आव्हान आहे की त्यांनी अत्यंत चांगल्या प्रतिसादामध्ये हे प्रदर्शन बघावं, अभ्यासपूर्वक पद्धतीने ते अभ्यासावं आणि शालेय विद्यार्थ्यांना या शस्त्रांची माहिती करून द्यावी. या प्रदर्शनाची तारीख आज आणि उद्याची आहे, परंतु ज्यावेळेला मी आयोजकांकडे आता चर्चा केली, त्यांना मी पण विनंती केली आहे की त्यांनी आणखीन एक दिवस ते एक्सटेंड करावं, जेणेकरून अंबरनाथ तालुक्यातील सर्व शाळा आपल्याला कव्हर करता येतील. त्या दृष्टीने त्यांनी पण सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि आमचा प्रयत्न असेल की हे प्रदर्शन आणखीन 2 दिवस तरी चालावं, जेणेकरून सर्व शालेय विद्यार्थ्यांना भेट देता येईल आणि ते प्रदर्शन पाहता.
नमस्कार, मी राहुल मुरलीधर. वेद इतिहासाचा शिवकालीन शस्त्र प्रदर्शनामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज shivjayanti 395 निमित्त साई सेक्शन विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये आज शस्त्र प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. या शस्त्र प्रदर्शनामध्ये साधारण 350 वर्षापासून तर 250 वर्षापर्यंतची शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत. शस्त्रांमध्ये विविध प्रकारच्या तलवारी, तसंच लहान शस्त्रांमध्ये कट्यारी, जंबिये, पेशकवच, विविध प्रकारचे तोफगोळे, चामड्यापासून बनवलेल्या ढाली आणि तसंच गुर्ज, एक विशेष असं वेगळं शस्त्र गुर्ज हे तुम्हाला इथे बघायला भेटेल. विविध प्रकारचे भाले तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि तसंच मोडी लिपीतली शिवाजी महाराजांच्या काळात जी लिपी प्रचलित होती आणि शिवाजी महाराजांची पत्र ती ज्या लिपीमध्ये लिहिली गेली होती त्या मोडी लिपीतली पत्र आपल्याला इथे बघायला भेटतील. आणि तसंच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी शिवाजी महाराजांनी जी नाणी पाडली ती नाणी आपल्याला इथे बघायला मिळतील, ज्याला होन असं म्हणतात. आणि दुसरे म्हणजे शिवराई हे नाणं आपल्याला इथे बघायला मिळेल. तर अंबरनाथवासियांना मी असं आवाहन करेन की 2 दिवस 19 आणि 20 हे 2 दिवस इथे हा कार्यक्रम आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्या आणि जास्तीत जास्त मुलांना तुम्ही या प्रदर्शनासाठी घेऊन या. तहसीलदारांनी अशी विनंती केली की साधारण आणखी एक दिवस जर वाढवता आलं तर शाळेमध्ये पत्र देऊन ते प्रयत्न करतात आहेत आणि जर का तो प्रयत्न सफल झाला तर नक्कीच 21 तारखेला सुद्धा इथे विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं राहील.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.